मी लातूर शहरामध्ये वाल्मिकी नगर येथे भव्य अद्ययावत भाषण कला व स्टेज करेज कोर्स सुरू केलेला आहे. नापास झाला म्हणून खचायचं नाही बारावीच्या विद्यार्थी मित्रांनो, दहावीच्या विद्यार्थी मित्रांनो, नापास झालं म्हणून खचायचं नाही आहे. थोडेसे जरी तुमच्यामध्ये वक्तृत्वाचे गुण असतील, थोडस जरी तुम्हाला वाचनाचा छंद असेल, थोडस जर तुम्हाला भाषेवर प्रभुत्व असेल आणि स्वतःचं नाव ज्याला सांगता येईल त्याला भाषण करता येतं, असा माझा दावा आहे. Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला व स्टेज करेज क्लासेसला ऍडमिशन घ्या. आपण प्रवेश घेतल्यापासून पंचवीस दिवसाचा हा कोर्स आहे. या पंचवीस दिवसात दहा टक्के थिअरी आणि नव्वद टक्के प्रॅक्टिकल. आपल्याला व्यासपीठावर उभं राहून प्रेक्षकांसमोर माईक हातामध्ये देऊन समोर व्हिडिओ कॅमेरा लावून आपलं दररोजचं रेकॉर्डिंग करून आपण कसे दिसता याचं मागं एलईडी स्क्रीनवर दिसायला लागेल आणि आपल्यातले हावभाव, आपण कुठं चुकतात, आपल्या भाषणाची शैली आणि भाषणाच्या मध्ये शब्दांचा उच्चार, या सर्वांचा अभ्यास पंचवीस दिवसात पन्नास तासात आपल्याकडून करून घेतला जाईल. आणि हे क्लासेस पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांपर्यंत फक्त तीन हजार रुपये फीस आहे पन्नास तासांची. आणि दहावीच्या पुढे वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षापर्यंतच्या जो कोणी येईल त्याला फीस आहे फक्त सहा हजार रुपये पन्नास तासांची. दररोज दोन तास, पंचवीस दिवस चालणार हा कोर्स. पंचवीस दिवसात पन्नास तासात तुम्ही होणार वक्ता, म्हणजेच भाषण करता. मग आता विचार कशाला करायचा आहे? नापास झालं मग खचायचं का आत्महत्या करायची? अरे नाही नाही मित्रांनो, आणि नाराज नाही व्हायचं. आज निर्णय घ्यायचा, मस्तपैकी केक कापायचा. अरे नापास, एक लक्षात ठेवा, अपयश ही यशाची पहिली पायरी आहे.